अधिक बाब तुमच्या काँग्रेसी साधे पोवले कॅन्डिडेट डिक्लेअर झालेला असा सो प्रचार चालू झाला असा तुम्ही कसे पेता सगळे हे एकंदरीत है योगेश हे पण इलेक्शना विलेक्शनां येतली वतली म च दुःख किती जातं जणा की गोया भीत आम्ही थोडेशे गोयकार उरल्या आणि आमचे भीतच आम्ही झगडा आता उदाहरण पण आता ते जे चल हरवले कियाक म्हणून दोन समाजा भीत अशी झगडी जाय आता ताका काहीच सोल्युशन ना किती तरी सोल्युशन असतले ना तेवढं शांती काही नाही सगळं सुटावे करूंक जाय ना जाल्यार किती आम्ही अशेच हरशीत जाल्यार आम्ही हल्लले असा गोंयकार म्हणून आणि आम्ही आमचीच विकेट आणीक वीक करून उडयता ही चड चिंता ही इलेक्शनां इतली वयतली आणि कोण जिंकू पाड पडत हे सगळें राजकारण पण हे अशें जावपाक जायना हे राजकारण जेन्ना अशें हें जाता राजकारण जेन्ना ताणता तेन्ना हे खंय तरी असली बानगडी पळोवपाक मेळटा बानगडी म्हणल्यार अशें दोन गटां भितर झूज कित्याक रे बाबा कितें चिता मातशे लोकांनी गोंयकारांनी चिंतपाक जाय हेजेर हांव अशें अशें म्हाका दिसता तें बरें आयलें दिसता बट तुमी एक पळोवपाक गेल्यार काँग्रेस एक का, तशें पळोवपाक गेल्यार व्हडले लिडर तुमी गेल्या कडेन कॉन्टेस्ट बी केल्या बट तुमी काल पत्रां बी तुमचे जावं धांवता जा तुमचे जा हांगासर प्रचार स्टार्ट जालो काँग्रेसच्या जा एम पी खातीर बट तुमी जावं गिरीश पळय दिश्टी पडोंक ना कित्याक गिरीशाचें म्हाका कांय खबर ना म्हाका जाल्यार बाबा कांय आयडियाच ना म्हाका खबर सुद्दां नासली काल कितें आसा म्हणून इवेंट कित्याक तशें आमचे भितर एक कांय सिस्टम अशें हांवें पळोवंक ना गेली दोन वर्सां हांव हेच पळयता आला की अजिबात कम्युनिकेशन ना आणि एक फाटी एकदा प्रश्न मांडिल्लो की बाबा आमची गरज ना डायरेक्ट सांगा तरी म्हणून कित्याक आम्ही स्व स्वाभिमानी मनीस आमकां ऑनर चड इम्पॉर्टंट ही असली कडेन चल चलना ही फालतूगिरी जे करता त्या पाटयेक फोंडान घालता हे हांव सारखं सरळ सांगू शकता आमच्याकडे दोन तीन असे जे नेते म्हणता पण म्हणजे आपणच लिडर म्हणता हे हे लिडर पळय असा हे मी दिसता हे समके फिक्सिंगाचे दिशेन आी हे कि्याक सांगचे पडकचा कॉन्फिडन्स आमचे पार्टेचे एज अ पार्टी आकांचा कॉन्फिडन्स हे पय काही व्यक्ती असा तांचेर अजिबात ना पहिली डिफेक्शन झाले ताजे पहिली डिफेक्शन झाले हांव ते पहिलीच्या धाचें डिफेक्शन हांव नाशिल्लो पण आता हे जे आठ लोकांचे डिफेक्शन जालां तातूंतल्यान एक सामकें सिद्ध जाता की तुम्ही पयलींच तयारी करता पावर आयलो जाल्यारूय वेल एंड गूड आणि पावर ना आयल्यारूय वेल एंड गूड अशी परिस्थिती जाऊन आमच्या गोयच्या होच माझ एक हेतू आसता आता तांकां दिसता आसतलें म्हाका आपलं जाल्यार एक वेळ हांव हें सगळें जाणा म्हणून हे सगळ्यो गेमी चलता ते हा पयता हा जाणां ताजेर कितें तरी रिएक्शन दाखयतलो सो बेस्ट इज टू कीप मी सायड डेट डजंट मेक एनी डिफरन्स हांव म्हजे वटेन जे काम करपाक जाय हांव करतां करता हांव लोकां मदीं भोंवतां हांव सदच लोकांक सांगता की बाबा ह्या फावटी बी जे पी नाका हे म्हजें धोरण आमच्या पार्टी भीतच तुक सांगू परत सांगला परत आमचे पार्टी भितर एक प्रदेश काँग्रेस कमिटी म्हणून आसा खबर आसा न्ही सगळ्या गोंयभर खबर आसा आणि सगळ्या राज्यांनी प्रदेश काँग्रेस कमिटी आसता आमची प्रदेश काँग्रेस कमिटी जी तातूंत माझ्या सार सारखे हांव एकटोच नसे कितलेशे लिडर असा कितलेशे मेंबर असा तुम्ही विचारा त्या बाबा गेल्या दोन वर्सांक ऑलमोस्ट दोन वर्सांक एक तरी पी सी सीची मिटींग झाल्या की काय एक सोसायटी एक खंचे तरी एक इंस्टिट्यूशन तांची एन्युअल जनरल बॉडी मिटींग म्हणून तरी आसता वर्साक एक फावटी वर्साक एकूय फावटी जायना वाय हे व्हाय क्वेश्चन आम्ही खूप पाटी विचारले एकच फाटी तो जो इंचार्ज आशिल् मणिकम टागोर ताणे एक घेतली एक मला याद सुद्धा ना मोर दॅन वन इयर बॅक हज्या उपरांत कांच ना स्थानिक अध्यक्ष जो असा ताणे के कोणाची मिटींग आमकां जाल्यार आपोवंक ना आजूय आपयना आणि फाल्या आपोवचो ना कित्याक हे तू वेगळंच असा कॅन्डिडेटी सांगू नका सांगू न रे बाबा वी हर टू बी ट्रुथफूल आम्ही आमी आमच्या खातीर ना आणि या लोकांक जाय की कोणेंच आपोवंक ना देट इज अ थ्रू काँग्रेसकडे राहतले कित्याक तुमकां आता कोण काँग्रेस ना तसे हे कोण काँग्रेसचे हे आज असं ना एक वेळा कित्याक इतिहास कसो आसा न्ही कितलेशे लोक निवडून दिल्ले लोक जर धावता देवाकडे उलून सुद्धा धावता यांची गॅरंटी असा आम्ही आार्टीबरोबर आम्ही पार्टी खातीर का काम करता काँग्रेस आमच्या का खातीर एक थॉट प्रोसेस एक आयडियोलॉजी ही आयडियोलॉजी घेऊन सगळ्या लोकांक घेऊन फुडें वचपाची क्षमता फक्त काँग्रेसीन आसा हे आमकां खबर आसा पण ते राहुल गांधी जर जो झुजता ताका सोडलो जाल्यार मोदी खंय घेप पडटा ते म्हाकाय कळना मॉरॉलज डायग्नोसीस केल्या पूण ते आता उलोवन काय फायदो ना आमचे सायडीन एकच सांगता आमचे सायडीन व्हरी क्लियर आमी, आमी आम की आम्ही आम्ही काम करतले आमका जाय की बीजेपी पडलेली पण तुम्ही जिंकताले काय दिसत जिंकूक जाय काम केल्या जिंकूक जाय पण या भाषेन नाही हे आता चलला ते भाषेन नाही हे चलला ते फायदो करून दिवस चलला असे सगळ्यांक घेऊनच नाही हे जर जायना जर सोडा मरे कोणे दौरल्या तुम्हाला ते तुम्हाला जर सगळ्यांक घेऊन फुडे वच कळना जर सोडा मरे तुम्ही क्लियर कट दाखवून दिता की आणि एक षड्यंत्र तुम्ही रोचता म्हणून हे जावपाक जायना अरे बीजेपीक जर